सप्रेम जय महाराष्ट्र. आज सकाळीच टीव्हीवर भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्रजी फडणवीस, जे या महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचा आज मी इतक्या योजनांचा अक्षरशः जेव्हा ढगफुटी होते, अचानक पाऊस पडतो, एखादं गाव, एखादा जिल्हा, तालुका वाहून जातो, त्याप्रमाणे ढगफुटीसारखे अनेक योजनांचा पाऊस त्यांनी पाडला. अनेक योजना, ज्या योजना फक्त स्वप्नात महाराष्ट्राची जनता बघत होती, आज त्यांनी ते बोलून दाखवलं आणि ते स्वप्नच राहणार आहे. त्या खऱ्या अर्थानं त्या योजना त्यांना राबवता येणार नाही आणि येऊ शकत नाही. फक्त स्वप्नांच्या पलीकडे न्यायचं, लोकांना स्वप्न दाखवायचं, मतं मिळवायची आणि सत्तेमध्ये यायचं. बघा योजना काय काय होत्या. भाजीपाला स्टोरेजसाठी चांगली व्यवस्था केली जाणार, याच्या पहिले का केली नाही? मुद्रा योजनेत विना तारण 20 लाख रुपयांचं लोन देणार. अहो, 10 लाख रुपयाचं लोन तुम्ही देतात. सर्वसाधारण जर मुलगा माणूस किंवा ती स्त्री की मुलगी ते जर बँकेत गेले, एवढा त्रास होतो, शेवटी ते मुद्रा लोन नको म्हणतात, सोडून देतात. एवढी कागदपत्र बँक मागते. सिंचन क्षेत्राच्या विकासासाठी भरघोस निधी देणार. विचार करा, 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा करणारा तुम्ही त्याला आरोप करून जेलमध्ये टाकणार होता, त्याला सत्तेत घेतलं. जनता आता कशी विश्वास ठेवणार? सिंचन घोटाळ्याला तुम्ही सत्तेत घेतात आणि सिंचन क्षेत्राच्या विकासासाठी भरघोस निधी देणार म्हणजे अजून भ्रष्टाचार करणार. गरिबांना मोफत वीज देणार. अहो काय खोटं बोलतात. आजही तुम्ही गरिबांच्या घरात झोपडपट्टीमध्ये वीज बिल टाकलं तर त्याची वीज कट करतात, त्याच्या घराला कुलूप लावतात. एवढं तर नालायक सरकार आहे तुमचं. सिलेंडर ऐवजी गॅसची पाईपलाईन करणार. वा, अहो सिलेंडर लोकल मिळत नाही, 1150 1200 रुपये सिलेंडरची किंमत झाली. तुम्ही जर ती पाईपलाईन केली तर तुम्ही ते घराला लॉक लावशाल, एवढंच गॅस वापरला, एवढा जास्त गॅस वापरला असे आरोप होतील. आणि तू ती पट्टी, ती गॅसची पट्टी भरून घेण्यासाठी, गॅसचं ते बिल भरून घेण्यासाठी तुम्ही अक्षरशः घराला कुलूप लावशाल आणि लोकांना बाहेर काढशाल. तरुणांना पारदर्शक पद्धतीने भरती प्रक्रिया करणार. वा, अहो कोणती भरती असली तर लाखो रुपये दिल्याशिवाय भरती होत नाही हो. मग ती पोलीस भरती असो किंवा ती आर्मीची भरती असो, शिक्षकांची भरती असो, सगळीकडे भ्रष्टाचार चालू झाला आहे. रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणार. अहो तुम्ही दरवर्षी 2 कोटी तुम्ही रोजगार देणार होते तरुणांना, काय झालं त्याचं? कशाला खोटं बोलतात? गरिबांना मोफत रेशन कार्ड देणार. अहो आहे त्या रेशन कार्डवर रेशन द्या, बंडला मारू नका. तुम्ही फक्त मागच्या काळात सत्तेत असताना तुम्ही फक्त पक्ष फोडाफोडीचं काम केलं, तुम्ही फक्त या महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल केला, महाराष्ट्राची बदनामी केली. त्याचा पहिले हिशोब द्या, मग ह्या योजनांचा पाऊस पाडा. खोटं बोलू नका देवेंद्रजी. जय हिंद, जय महाराष्ट्र. यंदा फक्त महाराष्ट्राच्या मनातला उद्धव सरकार.